हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तिकडं बघा पिऊ कसा आवाज काढते. इथं का पिऊ बसले. <laughs> आता मुद्दाम ती माझ्याकडे बघणार नाही. हा बघा आयु आले. आईला उलटीसारखं होते. बाबू काय खाल्लं सकाळी?
आता खाला समोसा.
काय खाल्लं आता? समोसा खाल्ला म्हणून उलटीसारखं होते का? मग नको खाऊ समोसा. आणि ते फ्रीजमध्ये काय आहे? काय जिरा सोडा तो कशाला पितो आता? इथं जिरा सोडा पिते. जास्त नको पिऊ रे. ठेवतोस का परत? मग तो कधी पिणार? तो कधी पिणार? रात्री. याडा
आता
आत्ता. इथं बघा मम्मीने बारीक मासे आणलेत. आज या बारीक माशापासून काय ते नवीन रेसिपी बनवणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते. आता मम्मीने चिंचेचं पाणी घेतलं आहे, कांदा, कढीपत्ता, मम्मीला तेल टाकते, राई टाकते, बडीशेप पण आहे, मिरची. चांगला फ्राय करून घ्यायचा कांदा. बघा मम्मी, आपला कांदा फ्राय झालेला आहे. आता चिंचेचं पाणी टाकून घेऊ. आता ह्याच्यामध्ये हळद, मिरची पावडर टाकू. मग पाणी नाही देणार ह्याच्यामध्ये,
थोडा.
थोडं पाणी देऊ. चवीनुसार मीठ टाकू. तुम्ही पण एकदा असा बनवून बघा, जाम भारी लागते खायला.
हा साखर बघा. हा
थोडीशी साखर पण टाकायची, म्हणजे आंबट गोड तिखट एक नंबर लागते. ट्राय करा एकदा तुम्ही पण आणि मला कमेंट करून सांगा कसं. ते मासे टाकून घेऊ.
हा होय.
तुम्हाला का नाही पाणी?
आता झाकून घेऊ. मम्मी झालं हे.
झाले.
तर बघा आपले बारीक माशाची नवीन रेसिपी आज मम्मी तुम्हाला बनवून दाखवले. हे बघा फ्रेंड्स, मला कमेंट करून नक्की सांगा हो काय मम्मीच्या हातातली बारीक माशांची रेसिपी कशी वाटली. मम्मीच्या हातातली बारीक माशांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.